धुराडं पेटवून देणार नाही जोपर्यंत मी आत्ता मुद्दे उपस्थित जे केलेले आहे त्याचा खुलासा होत नाही तोपर्यंत आम्ही होऊन देणार नाही. या बाबतीत आमचं सगळ्यांचं एकमत आहे. कारखानदार बघत नाही, त्यांना मस्ती आलेली आहे आणि ती मस्ती लवकरच आम्ही उतरू. या लोकांनी कायदा धाब्यावर बसून शेतकऱ्यांना लुटायचा उद्योग केलेला आहे.
कोल्हापूर जिल्ह्यातील ऊस दराचा तोडगा काढण्यासाठी जिल्हा प्रशासनाकडून सोमवारी सायंकाळी जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक बोलावण्यात आलेली. जिल्ह्यातील साखर कारखानदार आणि शेतकरी संघटनांचे प्रतिनिधी तसेच जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांच्या उपस्थितीत ही बैठक पार पडली. यावेळी काही साखर कारखान्यांचे प्रतिनिधी उपस्थित नसल्यामुळे राजू शेट्टींनी बैठकीच्या सुरुवातीलाच नाराजी व्यक्त केली. बैठकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी कार्यालयात पोलीस बंदोबस्तही तैनात करण्यात आलेला. तब्बल 3 तास चाललेल्या या बैठकीत शेतकऱ्यांच्या ऊसाला योग्य दर मिळणार का याकडे जिल्ह्याचं लक्ष होतं. परंतु योग्य तो दर ऊसाला न मिळाल्याने जिल्ह्यातील ऊस आंदोलन आता चांगलंच पेटणार असून साखर कारखानदार यांना राजू शेट्टी यांनी थेट इशारा दिलाय.
आजच्या बैठकीमध्ये प्रामुख्यानं 2-3 विषयावर चर्चा झाली. एक तर गेल्या वर्षी तुटलेल्या ऊसाला आम्ही 200 रुपये मागतोय, कारण रंगराजन समितीच्या शिफारशीनुसार रेव्हेन्यू शेअरिंग फॉर्म्युला म्हणजेच RSFच्या प्रमाणे जो हिशेब व्हायला पाहिजे होता आणि FRP देऊन वरचे पैसे देण्यासंदर्भात कारखाने बंधनकारक असताना एकाही कारखान्यानं आपला RSFचा रिपोर्टिंग किंवा माहिती हिशेब आयुक्तांना दिलेला नाही आणि त्या संदर्भामध्ये प्रशासनानं काही केलेलं नाही हे स्पष्ट झालं. एक तर कारखान्यांनी 200 रुपये आता आम्हाला द्यावेत आणि नंतर RSF प्रमाणे आमच्यावर निघाले पैसे आम्ही परत द्यायला तयार आहोत, पण आता तुमच्या हिशेबाची वाट बघायला तयार नाही. 200 रुपये मागच्या वर्षी तुटलेल्या ऊसाचे ताबडतोब द्यावेत. यावर्षी तुटणाऱ्या ऊसाच्या बाबतीत बोलायचं झालं तर काही साखर कारखान्यांनी आम्ही FRP पेक्षा जास्त देतो असं डांगोरा पिटत कुणी 3400 कुणी 3450 अशा पद्धतीनं उचल जाहीर केलेली आहे. परंतु या कारखान्यांनी तोडणी वाहतुकीमध्ये भरमसाठ खर्च दाखवून मूळ आमचा कायदेशीररित्या जे काय FRP दिसते त्याच्यामध्ये हे केलेलं आहे म्हणून त्यांची FRP कमी दिसायला लागलेली आहे. त्यामुळं या कारखान्यांनी बहुतेक सगळे सभासद साखर कारखान्याचे 25 किलोमीटरच्या आत आहेत आणि सभासदांची त्यांच्या शेतापासूनची कारखान्यापर्यंतची वाहतूक आणि तोडणी 750 रुपयेपेक्षा जास्त होऊ शकत नाही त्यांच्याच रेट कार्डप्रमाणे. मग या कारखान्यांनी 950, 1000 रुपये, 1100 रुपये तोडणी वाहतूक दाखवून आमचा टना पाठीमागं 300 ते 350 रुपये FRP कमी केलेला आहे आणि त्यामुळं या कारखान्यांनी FRP दिली म्हणून आम्ही त्यांना कारखाना चालू होऊन देणार नाही. आमचा हिशेब करून जी 3600-3700 रुपये आमचा तोडणी वाहतूक वजा जाता जी काय रक्कम बसते ती दिल्याशिवाय आम्ही ते कारखाने सुरू होऊन देणार नाही. जिल्ह्यातल्या 4 कारखान्यांनी FRP जास्त बसत असताना सुद्धा पहिली उचल 3525, 3400, 3450 अशा प्रकारे जाहीर करून एक प्रकारे मार्च महिन्यामध्ये मुंबई उच्च न्यायालयानं जो आदेश दिलेला होता त्या आदेशाचा भंग केलेला आहे. त्यापैकी एक कारखान्यानं आपली भूमिका बदलली आणि आम्ही अजून पहिली उचल जाहीर केली नाही असं कुंभी कासारीच्या MDने सांगितलं. बाकीच्या 3 कारखान्यांनी विशेषतः बिद्री 3552 रुपये FRP असताना त्यांनी 3400 रुपये दिलेले आहेत. भोगावती जाहीर केलेला आहे. भोगावती कारखान्याची FRP 3600 रुपये असताना त्यांनी 3400 रुपये जाहीर केलेले आहे. त्याचबरोबर दालमिया 3642 रुपये त्यांची FRP बसत असताना त्यांनी केवळ 3525 रुपये जाहीर केलेले आहे. हे बेकायदेशीर आहेत, नियमबाह्य आहेत, कायदा धाब्यावर बसून हे अशा प्रकारे करतायत. त्यामुळं हे बेकायदेशीररित्या चालू असणारे कारखाने कायदा हातात घेऊन आम्ही बंद पाडू, प्रशासनानं आमच्यामध्ये येऊ नये असा इशारा आम्ही दिलेला आहे. माझी पालकमंत्र्यांना, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना विनंती आहे, एक तर कायदेशीररित्या गेल्या वर्षी तुटलेल्या ऊसाचा RSF प्रमाणे हिशेब व्हायला पाहिजे होता, तो झालेला नाही. आमच्यावर कायदेशीररित्या साखर कारखान्यांनी संघटितरित्या अन्याय केलेला आहे. त्याचबरोबर यावर्षी तुटणाऱ्या ऊसाच्या बाबतीत तोडणी वाहतूक भरमसाठ वाढवून आमच्यावर अन्याय केलेला आहे आणि काही कारखान्यांनी FRP निघत असताना सुद्धा पहिली उचल कमी देऊन आमच्यावर अन्याय केलेला आहे. याचा संदर्भातला ठोस निर्णय जर मुख्यमंत्र्यांनी नाही घेतला तर परवाच्या दिवशी मुख्यमंत्री जिल्ह्यामध्ये येत आहेत, त्यांना आम्ही जाब विचारल्याशिवाय सोडणार नाही, दुराडं पेटून देणार नाही. जोपर्यंत मी आत्ता मुद्दे उपस्थित जे केलेले आहे त्याचा खुलासा होत नाही तोपर्यंत आम्ही होऊन देणार नाही. या बाबतीत आमचं सगळ्यांचं एकमत आहे.
शेतकरी एकजुटीचा. तर आज दरावर तोडगा काढण्यासाठी बैठक बोलावली होती. गेल्या 4 ते 5 दिवसापासून कशा पद्धतीचं वातावरण जिल्ह्यात आहे ते बघतोय, मात्र या बैठकीला एकही कारखान्याचे चेअरमन उपस्थित नव्हते. अजूनही कारखानदार याकडे गांभीर्यानं बघत नाहीयेत असं म्हणायचं का मग?
100% या प्रश्नाकडे कारखानदार बघत नाही, त्यांना मस्ती आलेली आहे आणि ती मस्ती लवकरच आम्ही उतरू.
उद्यापासून जर ऊस तोडी घेतल्या किंवा वाहनं रस्त्यावरती आली तर मग काय ऍक्शन असणार आहे?
मी तुमच्या माध्यमातून सगळ्या शेतकऱ्यांना आवाहन करतो, ऊस अडवायची वाट बघू नका. या लोकांनी कायदा धाब्यावर बसून शेतकऱ्यांना लुटायचा उद्योग केलेला आहे. त्यामुळं जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांनी तोडी घेऊ नयेत, असे तुमच्या माध्यमातून सगळ्या शेतकऱ्यांना मी आवाहन करतो.
गेल्या काही दिवसांपासून जिल्ह्यातील ऊस दरासाठी शेतकरी संघटना आक्रमक झाल्या आहेत. मात्र साखर कारखानदार शेतकऱ्यांना योग्य तो दर देत नसल्यानं सोमवारी जिल्हाधिकारी कार्यालयात बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं. परंतु या बैठकीतही तोडगा निघाला नसून बुधवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कोल्हापूर दौऱ्यावर येत आहेत. त्यावेळी मुख्यमंत्र्यांना जाब विचारू तसेच कारखाने बंद पाडण्याचा इशाराही raju shetti यांनी यावेळेस दिलाय. Lokmat.comसाठी कोल्हापूरहून मी दुर्वा दळवी.